अरे मेल्या हरचंद त्या झुमक्याने पाणी पाजू दे. असा सोन्याचा नारळ घेईन Parvati, पण नको जाऊ दुबल्या माहेरी ग.
आमच्या या पारंपरिक वेशात आमचे कालचे छकुली बघा, अरे छान, आज चांगली यंग दिसते छकुली. काकू, तुमचं वय किती आहे आता? 72 वय आहे. जवळजवळ 100 वर्षाची ही परंपरा आज तागायत रघुवीर परिवारांकडे ही गौर येते, आषाढी गौर. गौराईला भावुक अंतकरणाने आता सर्वजणी या निरोप देत आहेत. बघा आपल्याला पाहायला मिळते बोट आता या ठिकाणाहून सुटलेली आहे आणि अर्चन काकाने बघा.
गौर न्याला आमची.
नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. छान बघा गाणी आपल्याला ऐकायला आलीच आहेत आणि पाहायला सुद्धा मिळालीत. बघा आज आषाढी गौर जी रघुवीर परिवारांकडे जवळजवळ 100 वर्ष पूर्ण झाले आणि काल केक सुद्धा कापलं. वंश परंपरागत हा सण या ठिकाणी रघुवीर परिवारांकडे आमच्या मुळगाव कोळीवाड्यामध्ये साजरा होतो आणि आज आहे गौरीचं विसर्जन आणि आज सुद्धा तुम्हाला धमाल यांची नाच गाणे आणि गौरीची गाणे आज आपल्याला ऐकायला मिळणार आहे. रघुवीर परिवारांची तिसरी पिढी आपण पाहिलात आणि ही परंपरा आमची ही चालूच राहील हे सुद्धा काकूंनी सांगितलेलं आहे. चला तर आज आपल्या गौराईचं विसर्जन असणार आहे, हे सर्व आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही मॅचिंग बघा गौराईबद्दल आणि हे बघा सगळेजण आपल्या व्हिडिओमध्ये येत आहेत. गौराईची ही मॅचिंग आपल्याला पाहायला मिळते. काल सुद्धा छान अशी मॅचिंग केली होती आणि या ठिकाणी छान बघा, या ठिकाणी लहान मुलं तर आहेत, लहान मुली आहेत, पण या ठिकाणी या काकू सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात बघा. आणि आता थोड्या वेळातच गौराईचं विसर्जन असणार आहे, हे सर्व आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपल्या व्हिडिओला बनून राहा आणि छान अशी ही धमाल येणार आहे.
असा सोन्याचा नारळ घेईन Parvati पण नको जाऊ दुबळ्या माहेरी ग, पण नको जाऊ दुबळ्या माहेरी ग. असा आगरी नारळ घेईन ईश्वरा पण जाईन मी दुबळ्या माहेरी, पण जाईन मी दुबळ्या माहेरी. असा सोन्याचा मालुंग घेईन Parvati पण नको जाऊ दुबळ्या माहेरी ग, पण नको जाऊ दुबळ्या माहेरी ग. असा आगरी मालुंग घेईन ईश्वरा पण जाईन मी दुबळ्या माहेरी, पण जाईन मी दुबळ्या माहेरी. असा सोन्याचा कोकणीस घेईन Parvati पण नको जाऊ दुबळ्या माहेरी ग, पण नको जाऊ दुबळ्या माहेरी ग. असा आगरी कोकणीस घेईन ईश्वरा पण जाईन मी दुबळ्या माहेरी, पण जाईन मी दुबळ्या माहेरी ग.
छान गौरीची गाणी, गौरीचा हा नाच आपल्याला पाहायला मिळतोय. विसर्जनासाठी आमच्या माने मॅडम सुद्धा आलेले. माने मॅडम तर सर्वांना सहकार्य करत असतात आणि त्यांच्या प्रोत्साहनातून बघा आमच्या महिला कुठे कमी नसतात. सगळ्या पंचक्रोशीतून सगळ्या महिला मंडळ आपल्याला पाहायला मिळतील. आणि आमच्या मुळगाव कोळीवाडा कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही धमाल पाहिलात, या ठिकाणी सुद्धा विसर्जनासाठी आणि या आपल्या माऊलीच्या दर्शनासाठी सर्वजण आलेत. चला तर आपण मुळगाव कोळीवाड्यामध्ये तर आहोत, पण ashadhi gaur अजून एका ठिकाणी येते, तिथे मी जातोय. ती सुद्धा आपण गेल्या वर्षी दाखवली होती. चला आपण त्या ठिकाणी जाऊया. मुळगाव कोळीवाडा आपल्याला पाहायला मिळतोय बघा, गाणी ऐकायला येतात. आणि गेल्या वर्षी सुद्धा आपण या ठिकाणी आलो होतो, ज्या ठिकाणी ashadhi gaur येते. रघुवीर परिवारांकडे तर येतं, पण या ठिकाणी सुद्धा ashadhi gaur आमची येते. इकडे सुद्धा बघा ही मॅचिंग आपल्याला पाहायला मिळते आमच्या मुळगाव कोळीवाड्यातल्या या महिला मंडळ. गेल्या वर्षी सुद्धा छान गाणी या ठिकाणी आपल्याला ऐकायला आणि पाहायला मिळाली होती. प्रथम आपण गौराईचं दर्शन करूया. बोला आई गौराईचा उदो उदो. ashadhi gaur ही आमच्या श्रीवर्धनमध्ये मुळगाव कोळीवाड्यामधला हा सण तुम्हाला पाहायला मिळतो. बघा या ठिकाणी छान अशी मॅचिंग आपल्याला पाहायला मिळते. यांचा नाच आता आपल्याला पाहायला मिळेल. आणि आमची छकोन आजी सुद्धा बघा गाणं गाते.
छान बघा, मुळगाव कोळीवाड्यातली ही आषाढी गौर आणि हा आमचा मुळगाव कोळीवाडा जो पाहायला मिळतोय. आणि आषाढी गौरीचं आज विसर्जन आहे आणि आपण चाललोय आता रघुवीर परिवारांकडे चाललोय, ज्या ठिकाणी आषाढी गौरीचं विसर्जन होणार आहे त्या ठिकाणाहून सुद्धा हे सगळे आपले सबस्क्रायबर मुळगाव कोळीवाड्यातला हा पारंपरिक सण जो पाहायला मिळतोय आपल्याला. चला आता गौरीचं विसर्जन होणार आहे, हे सगळं आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला आषाढी गौर आपण पाहतोय, रघुवीर परिवारांकडे पुन्हा एकदा आलोय. सगळ्याजणी बाहेर आलेले आहेत आणि इकडे आपल्याला काका सुद्धा दिसत आहेत. सगळ्याजणी बाहेर आले आहेत, कदाचित या ठिकाणी नाच असेल. इकडे नाचणार का? चला या ठिकाणी नाचणार आहेत. आज गौरीचं विसर्जन असणार आहे. पुन्हा एकदा आपण गौराईकडे जातोय. गौराईचं छान असं पुन्हा एकदा दर्शन होणार आहे आपल्याला. आणि जवळजवळ 100 वर्ष पूर्ण झाले आपल्या या गौराईच्या या उत्सवाला. आणि या ठिकाणी सुद्धा बघा, या ठिकाणी नवस सुद्धा काल ज्यांनी बोललंय ते नवस फेडण्यासाठी या ठिकाणी जे भक्तगण आपल्याला पाहायला मिळेल कोळी वेशात बघा, आमच्या या पारंपरिक वेशात या महिला आपल्याला पाहायला मिळत आहेत. इकडे सुद्धा आहेत म्हणतात. अरे आमचे कालचे छकुली बघा, अरे छान, आज चांगली यंग दिसते छकुली. काकू, तुमचं वय किती आहे आता? 72 वय आहे. बघा काकूंचं 72 वय आहे, पण या वयात सुद्धा हे उत्साह बघा आमच्या कोळीवाड्यात तुम्हाला पाहायला मिळेल. आणि हे पारंपरिक सण आम्ही कोळीवाड्यात साजरे करतच असतो. ही मॅचिंग तुम्हाला पाहायला मिळते. त्या ठिकाणी सुद्धा जो चव्हाटा ग्रुप होता तिथे सुद्धा आपल्याला छान मॅचिंग पाहायला मिळाली आणि छान गाणी. इकडे घुगऱ्या खात आहेत बघा, स्वतःच खात आहेत बघा, चणे आणि शेंगदाणे उकडलेले आहेत. चला तर आता सगळ्या जणी बाहेर नाचणार आहेत आणि गौरीची गाणी छान छान आपल्याला ऐकायला मिळणार आहेत.
अगं गोल बाय गोल गोदावरीची गोल, अगं गोल बाय गोल गोदावरीची गोल, अगं आमची गौराते सासऱ्यातीला वर्षाचा ढोल, आमची गौराते सासऱ्यातीला वर्षाचा ढोल, अगं आमची गौराते सासऱ्यातीला वर्षाचा ढोल. अगं लांज बाई लांज गोदावरीची लांज, अगं लांज बाई लांज गोदावरीची लांज, आणि आमची गौराते सासऱ्यातीला झाली का सांज, आमची गौराते सासऱ्यातीला झाली का सांज. अगं आता गौरा जाशील ग कधी गौरा येशील, आता गौरा जाशील ग कधी गौरा येशील, अगं
आमच्या गौरीच्या तऱ्या हरिश्चंद्र पालेकर यांचा सुरेखा चौलकर करून सत्कार करण्यात जातोय. महिला मंडळ आभार धन्यवाद. त्यावेळी तो स्वीकार करावा.
इथे सत्कार समारंभ चालू आहे बघा. सत्कार समारंभ आपल्याला पाहायला मिळतोय. छान गौरीचा हा नाच आणि यांचा हा सत्कार होतोय या ठिकाणी. यांचं नाव काय?
हरिश्चंद्र लाया पालेकर.
हरिश्चंद्र लाया पालेकर. आणि कशाबद्दल हा सत्कार आहे?
आमची गौरनाथ तरीने नेतो तो समुद्रात.
गौर बघा, गौर विसर्जनाच्या वेळी म्हणजे ज्या होडीतून नेतात ते आमचे हे काका.
काका.
बघा, दरवर्षी, गेल्या वर्षी सुद्धा या काकाने या बोटीतनं गौर नेली होती आणि तिला विसर्जनासाठी दूरवर या आपल्या खाडीमध्ये घेऊन जातात. त्यांचा सत्कार कालचे आमचे डॉक्टर सत्कार करतायत. कुणाच्या हस्ते आहे?
सुरेखा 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 काशीनाथ चौलकर, तुमच्या पप्पाचे मित्र.
अरे कालच्या छकुली <laughs> छकुली आहेत कालच्या आणि त्यांच्या हस्ते ज्या सुरेखा काकू आहेत, वयाचं 73 वर्ष चालू आहे त्यांचं, पण आज सुद्धा ही एनर्जी पाहायला मिळते. चला तर आता काकांचा सत्कार होतोय.
यांचे काका करायचे, बाबा करायचे विसर्जन.
आता त्यांची पिढी बघा, त्यांनी पण वंश परंपरा ही चालत ठेवलेली आहे बघा.
चालवली चालवली.
पूर्वी त्यांचे आजोबा, त्यांचे वडील आणि आता ते स्वतः त्यांचे भाऊ घ्यायचे, आता ते विसर्जन करतात. आमच्या सुरेखा काकू हे त्यांचा सत्कार करणार आहेत. चला बघूया, छान सत्कार केलेला आहे बघा.
हे हर्षल, हे हर्षल, हे हर्षल, हे हर्षल, तुला आता जिब्बात शिव्या नाही देणार नाही, जिब्बात शिव्या नाही देणार तुला.
चला सत्कार समारंभ या ठिकाणी झालेला आहे. चला छान गौरीचा नाच आपल्याला पाहायला मिळतोय, पण Gauri विसर्जनासाठी आता निघालेली आहे. जवळजवळ 100 वर्षाची ही परंपरा आज तागायत रघुवीर परिवारांकडे ही गौर येते, आषाढी गौर. आणि काल आपण बघितलात विविध नवस बोलले होते आणि हे नवस सुद्धा या ठिकाणी फेडण्यासाठी आपल्या पंचक्रोशीतून सगळे भाविक आले आणि आज ही तिसरी पिढी गौराई आणते आणि आमची ही परंपरा जवळजवळ आज 100 वर्षाची परंपरा पुढे सुद्धा चालू राहील. मुळगाव कोळीवाड्यातली ही आषाढी गौर आपल्याला पाहायला मिळते. आता विसर्जनासाठी आपल्या रघुवीर परिवारांच्या या निवासस्थानातून निघत आहे आणि सर्व भावुक अंतःकरणाने आता आपल्या गौराईला निरोप देणार आहेत. पण या ठिकाणी छान यांची गाणी, नाच आणि ही वेशभूषा बघा, ही करमणूक असते आपल्या या सणानिमित्ताने, जी आमच्या कोळीवाड्यात तुम्हाला पाहायला मिळतेच. गौराईला या ठिकाणी स्थान दिलेलं आहे बघा. आणि आता थोड्या वेळात ज्यांचा सत्कार केला मगाशी हरचंद काका बघा या ठिकाणी आहेत, हे आपल्या होडीतून विसर्जनासाठी नेणार आहेत. यांची सुद्धा परंपरा आहे यांच्या आजोबांपासून आणि आमच्या सुरेखा काकूंनी त्यांचा सत्कार केला. छान गौराईची ही गाणी, नाच, वयाला हे अंतर नसतं बघा. लहान थोर या काकू सुद्धा काल सुद्धा छान नाचल्यात. आमच्या सुरेखा काकू तर आहेत, पण इकडे सुद्धा सर्वात वयस्कर आजी या ठिकाणी दिसतात बघा. पण सगळ्या जणी या ठिकाणी छान नाचतायत आणि आमचा हा मुळगाव कोळीवाडा बघा या ठिकाणी गर्दी आपल्याला पाहायला मिळते बघा. चला तर आता थोड्या वेळात गौराईचं विसर्जन होणार आहे. जवळच आपली खाडी आहे, मुळगाव कोळीवाड्यातली जी खाडी आहे त्या ठिकाणी विसर्जन होणार आहे, ते सर्व पाहायला मिळणार आहे आपल्याला. गौराई आपल्याला पाहायला मिळते आता आपल्या खाडी किनारी गौराईचं विसर्जन होणार आहे आणि छान यांची गाणी आणि गौराईचा हा नाच आपल्याला पाहायला तर मिळाला. काल सुद्धा छान वेशभूषा आणि यांची गाणी जी पाहायला मिळाली आपल्याला. सर्व मुळगाव कोळीवाडा आणि पंचक्रोशीतून आलेले हे सगळ्या महिला मंडळ आपल्याला पाहायला मिळतंय. गौराईला भावुक अंतकरणाने आता सर्वजणी या निरोप देत आहेत बघा. 2 दिवस गौराईचं आगमन झालं आषाढी ekadashीच्या दिवशी आणि काल दुसऱ्या दिवशी आपण जागरण पाहिलात, या ठिकाणी नवस पाहिलात आणि आज गौराईचं विसर्जन होत आहे. आणि गौराई माता पुढल्या वर्षी सुद्धा छान अशा थाटामाटात येणार आहे आमच्या या रघुवीर परिवारांकडे, ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळेलच पुढल्या वर्षी. गौराई माते की जय.
कधी गौराय जाशील, कधी गौराय येशील, अक्का जाशील, कधी गौराय येशील.
गौराई आणि तिला आता निरोप देणार आपल्या मुळगाव कोळीवाड्यातल्या महिला. बघा छान अशी करमणूक केली यांनी आणि आता गौराई आपल्या स्थानी निघालेली आहे. या भावुक अंतःकरणाने सर्वजणी बघा 2 दिवस छान मजा मस्ती केली, छान गौराईचे नवस पाहता आले आणि आता आपल्या या खाडी किनारी आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि गौराईचं छान असा विसर्जन सोहळा आपल्याला पाहायला मिळणार आहे. मुळगाव कोळीवाड्याच्या या खाडी किनारी आपण आलेलो आहोत आणि आता होडीमध्ये बसून गौराई आपल्या मूळ स्थानी जाणार आहे. आणि इकडे बघा
अरे मेल्या हरचंद गौदे, त्या झुमक्याने पाणी बाजू दे. अरे मेल्या हरचंद गौदे, त्या झुमक्याने पाणी बाजू दे.
हे हरचंद काकांना बोलतायत बघा आणि <laughs>
शिव्या देता गौर नेते, गौर नेते आमची, मगून मी शिव्या देता आम्ही त्याला, त्याला सांगता नेऊ नको तर नेते.
गौर नेतायत, पण गौराई बघा तिचं हे विसर्जन करावंच लागतं आपल्याला.
हा
छान ही मौज मजा करमणूक 2 दिवस बघा गौरीची पूजन सुद्धा छान केलंय.
करता माऊलीची आणि माऊली तो नेते आमची, मग त्याला आम्ही बोलणार.
हे आपल्या हरचंद काका बघा. आणि ही परंपरा आहे ही गाण्यांची, ही गाण्यांची परंपरा आज तागायत जपून ठेवलेली आहे.
शिव्या देता त्याला. हो
आणि या होडीत बसून आपली गौराई आता आपल्या स्थानी निघणार आहे. चला या ठिकाणी पूजन चालू आहे आणि सर्वजणी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतायतच. बघा गौराईला विसर्जनासाठी या ठिकाणी होडीमध्ये बसवलं जाते बघा. आणि या ठिकाणी भाविक आणि या ठिकाणी भावुक अंतःकरणाने या महिला बघा की 2 दिवस छान अशी गौराईचं पूजन केलं आणि आता गौराईला विसर्जनासाठी आपल्या हरचंद काका नेत आहेत, जे आपल्याला पाहायला मिळत आहेत बघा. बघा आपल्याला पाहायला मिळते बोट आता या ठिकाणाहून सुटलेली आहे आणि हरचंद काकाने बघा गौर आता विसर्जनासाठी नेलेली आहे बघा. आणि भावुक अंतकरणाने या महिला बघा हरचंद काकांना सांगतात की आमची गौर तू घेऊन जातोयस, आम्हाला परत आण, पण पुढल्या वर्षी ही गौर पुढल्या वर्षी पुन्हा एकदा या ठिकाणी येईल आणि गौराईचं पूजन होईल, करमणूक होईल, मौज मजा होईल. आणि आता त्या ठिकाणी बघा रघुवीर परिवारांच्या घरी आता पुन्हा एकदा गौरीचा नाच आपल्याला पाहायला मिळणार आहे, त्यांचा डान्स पाहायला मिळणार आहे.
धोतर नेसून तुम्ही वराडाला लाल टोपी धोतर नेसून तुम्ही वराडाला.
सर्वांनी टाळ्या वाजवा.
बागेस भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी न माळिया बागेचा कोण माळी. बागेस भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी न माळिया बागेचा कोण माळी. कानाला वाली बाई दिसते गोरिंगवाली न माई दिसते गोरिंगवाली. लाली कानाला वाली माई दिसते गोरिंगवाली न माई दिसते गोरिंगवाली. बागेस भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी न माळिया बागेचा कोण माळी. नाली न पाहिजे वराडाला.
Come on, Jai. Mangesh. Kusto Ajay.
Mumbai जात माझ्या धन्या धन्या नलका गा शायली झेला धन्या नलका गा शायली झेला.
Oh, love you.
मुंबई जात माझ्या तालुक्या धन्या धन्या नलका गा शायली झेला धन्या नलका गा शायली झेला. शायलीच्या झेल्यासाठी
आई माऊलीचा, आई आषाढी गौरीचा, आई माऊलीचा उदो उदो. बघा पाहिलं आपण मुळगाव कोळीवाड्याचा हा डान्स पाहिलात, हा नाच पाहिलात, आषाढी गौरीचा पूजन पाहिलं तुम्ही. खास करून आषाढी गौर आमच्या या श्रीवर्धनच्या मुळगाव कोळीवाड्यामध्ये रघुवीर परिवारांकडे जवळजवळ 100 वर्ष आज ही परंपरा रघुवीर परिवाराने शाबूत ठेवलेली आहे. तशीच आमचं हे मुळगाव कोळीवाड्यातलं महिला मंडळ, मुंबईकर असो आणि आमच्या गावसईचं हे मंडळ महिला मंडळ, छान ही करमणूक आणि हसी मजाक तर आहेच, पण आषाढी गौरीला भावुक अंतःकरणाने निरोप देताना आपल्याला पाहिलं. बघा मगाशी हरचंद काका गौरीला नेत होते विसर्जनाला, पण आमच्या या माऊली बघा आक्रोश करत होत्या, माऊली पुढल्या वर्षी जरूर ये, जसं आपण गणपती बाप्पाला म्हणतो पुढल्या वर्षी लवकर ये, तसंच आई माऊली सुद्धा ही आपल्यामध्ये सर्वांमध्ये आहे, जी जळी स्थळी काष्टी पाषाणी सर्वत्र आपली आई माऊली ही आपलं रक्षण करणारी आहे. आणि चला तर आपण बघितला तर हा विसर्जन सोहळा आमच्या श्रीवर्धन मुळगाव कोळीवाड्यातला आषाढी गौरीचा. आपल्याला हा संपूर्ण सोहळा कसा वाटला तो कमेंट्स करून जरूर पाठवा. आपल्या कमेंट जरुरीच्या आहेत. आणि असेच आमचे श्रीवर्धनचे पारंपरिक आणि नवनवीन सण पाहायचे असतील तर अजून सुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. बोला आई माऊलीचा, आई एकविरेचा, आई सोमजाईचा, आई आषाढी गौरीचा उदो उदो.
बागेस भोवती फुलैली शैलिया बागेचा कोण माळी न माळिया बागे.